Raj ठाकरेंना अयोध्येत यायचं असेल तर त्यांनी हात जोडून माफी मागावी. मनसैनिक अयोध्येत आल्यास त्यांना चोप देऊ, राज ठाकरेंना अयोध्येत पाय ठेवू देणार नाही, अशा धमक्या आणि इशारा देत भाजप खासदार ब्रिजभूषण सिंह यांनी मोठं आंदोलन अयोध्येत उभं केलं होतं. बाहुबली नेते अशी ओळख असलेले ब्रिजभूषण सिंग हे युपीतील मोठे नेते मानले जातात. तिथे मोठा जनाधार त्यांना आहे. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष असताना त्यांच्यावर खेळाडूंनी लैंगिक शोषणाचे आरोप केले होते. नामांकित कुस्तीपटू त्यांच्या विरोधात उभे होते. दिल्लीत मोठं आंदोलन झालं, मात्र विशेष अशी कारवाई त्यांच्यावर झाली नाही. मात्र अखेर कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावरून ब्रिजभूषण यांना हटवलं गेलं. त्याच ब्रिजभूषण सिंहांना ऐन निवडणुकीत मात्र भाजपकडून दणका देण्यात आला. भाजपने उमेदवारांची यादी जाहीर करताना कैसरगंज लोकसभा मतदारसंघातून ब्रिजभूषण सिंग यांचं तिकीट कापलं असून त्यांच्या जागी मुलगा करणभूषण सिंह यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे सहा वेळचे खासदार असलेले ब्रिजभूषण सिंह यावेळी निवडणुकीच्या रिंगणात नसणार आहेत. मात्र त्यांच्या मतदारसंघात मुलगा आता निवडणुकीच्या मैदानात असेल. ब्रिजभूषण यांचा मोठा मुलगा प्रतीक भूषण सिंह हा उत्तर प्रदेशात आमदार आहे. आता दुसरा मुलगा करण हा राजकारणात आलाय. करण भूषण सिंह हे देखील कुस्ती महासंघाच्या संचालक मंडळात होते. वडिलांवर कारवाई झाल्यानंतर त्यांनी देखील राजीनामा दिला होता. राष्ट्रीय खेळाडू असलेले करण सिंह परदेशात शिक्षण घेऊन भारतात आले आहेत आणि आता सक्रिय राजकारणात त्यांनी प्रवेश केला. मात्र ब्रिजभूषण सिंह यांचा पत्ता कट केल्यामुळे युपीमध्ये याची चांगली चर्चा रंगली आहे. कुस्तीपटूंनी केलेल्या आंदोलनात ब्रिजभूषण यांच्यावर मोठी कारवाई झाली नसली तरी खासदारकीचा पत्ता कट करून मात्र भाजपने एक प्रकारे त्यांना दणकाच दिलाय. त्यांचा पत्ता कट होण्यामागे हेच आंदोलन मोठं कारण असल्याचं बोललं जातं. आता त्यांचा मुलगा तिथे जिंकतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण भाजपने त्यांचं तिकीट कापलं याविषयी तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.